पहलगाममध्ये अतिरेकी हल्ला करून पर्यटकांचे नाव विचारून त्यांच्यावर अमानुष हत्या करण्यात आली. पंतप्रधान मोदी व गृहमंत्री अमित शहा यांनी यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी ॲडव्होकेट MK Patil यांनी KMM मराठीशी बोलताना केली.
जो काय पहलगाममध्ये अतिरेक्यांनी हल्ला केला आणि मुद्दाम नावं विचारून त्यांची जी काय अमानुषरित्या कत्तल केली गेले, त्याच्याबद्दल सेंट्रल गव्हर्मेंट मोदी आणि शहानी शक्यतो कठोरात कठोर कारवाई करावी. कारण ही छोटी बाब नाही आहे. कारण हिंदूंना फक्त टार्गेट करून मारल्यामुळं त्याच्यावरती जोरदार ॲक्शन व्हायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
फक्त हिंदूंना टार्गेट करून त्यांची हत्या करणं ही छोटी गोष्ट नाही, यावर निश्चितच कारवाई व्हायला हवी असे मत त्यांनी व्यक्त केले. संकल्प शिंदे, KMM Marathi, Belgaum.